महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 27 मधून इच्छुक उमेदवार ज्योती राजेंद्र कवर यांनी आज सिडको विभागीय कार्यालय येथे आपला उमेदवारी अर्ज अधिकृतरित्या दाखल केला. यावेळी त्यांचे पती राजेंद्र कवर यांच्यासह मोठ्या संख्येने हितचिंतक, कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते. ज्योती राजेंद्र कवर या गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असून त्या नेहमी समाज उपयोगी उपक्रमांमध्ये अग्रेसर राहिल्या आहेत. कुठल्याही पदाची अपेक्षा न करता त्यांनी महिलांसाठी विविध उपक्रम, गरजू नागरिकांना मदत, सामाजिक सलोखा जपणारे कार्यक्रम तसेच परिसरातील मूलभूत प्रश्नांसाठी सातत्याने पाठपुरावा केला. प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास आणि आपुलकी निर्माण झाली आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करताना नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या असून आगामी निवडणुकीत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना मोठे पाठबळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 न्यूज, सिडको.